एका विजेच्या झटक्याने पनवेलच्या चिपळे गावातील आंधळे कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. बारावीची परीक्षा देऊन गुणपत्रिकेची आतुरतेने वाट पाहणारा, व्यायामशाळेत शरीर घडवणारा, क्रिकेटच्या मैदानावर गाजणारा फक्त सतरा वर्षांचा शुभम आंधळे गेल्या पाच महिन्यांपासून मृत्यूशी झुंजत आहे. एक मे रोजी सुट्टीत वडिलांना हातभार लावण्यासाठी अंशकालीन मजुरी करत असताना मंडप कामादरम्यान विजेचा झटका बसला. गंभीर भाजल्याने आणि मेंदूवर जबर मार बसल्याने शुभम कोमात गेला. त्याचे डोळे आजही क्षीण ज्योत धरून आहेत, पण शरीर पूर्ण निश्चित आहे. रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या वडिलांचा संसार एका क्षणात उद्ध्वस्त झाला. कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात तीन महिने अतिदक्षता विभागात उपचार झाले. आतापर्यंत तब्बल अकरा लाख रुपये खर्च झाले, पण परिस्थिती सुधारली नाही. निधी संपल्याने कुटुंबियांना शुभमला घरी आणावे लागले. दरम्यान मंत्री पंकजा मुंडे यांनी एक लाखांची मदत केली, मात्र मंडपवाल्याने अवघे पन्नास हजार रुपये देऊन हात झटकले आणि आंधळे कुटुंबाला या असह्य वास्तव्याशी एकट्याने लढा द्यावा लागतोय. क्रिकेटच्या मैदानावर चौकार षटकार फटकवणारा शुभम आता जीवनासाठी श्वास घेतोय आणि त्याच्या डोळ्यातील आशेच्या किरणांवर संपूर्ण कुटुंब जगते आहे. The police news bureau, Panvel.